शरद पवार यांना काळे झेंडे दाखवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना जेजुरी पोलिसांनी घेतले ताब्यात. नाट्यगृहाची इमारती शासकीय इमारत असलेल्या इमारतीचे उद्घाटन हे शासनाच्या वतीने घेतले जावं अशी भाजप कार्यकर्त्यांची मागणी. इमारत अपूर्ण असताना उद्घाटन होत असल्याचे देखील भाजप कार्यकर्त्यांचा आरोप. शरद पवार यांच्या हस्ते जेजुरी येथील मल्हार नाट्यगृहाचे होते उद्घाटन. मल्हार सृष्टीच्या आतील भागात संकल्पना म्हणून आमदार संजय जगताप यांचे नाव दिल्याने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विरोध.
भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे विरोध करत आहोत. कारण काय तर त्यांना संविधानाप्रमाणे शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना सरकारी लोक लागतात आणि पजेशन जे पण इमारत जे कम्प्लिशन झालेलं आहे त्याचं लेटर लागतं, ते नस
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाच्या पुण्यनगरीमध्ये हे जेजुरी कलावंतांची नगरी आहे, ही वीरांची नगरी आहे आणि ह्या वीरांच्या नगरीमध्ये एका मल्हार नाट्यगृहाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. परंतु
Hello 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 mic check hello.
खरं तर आमचं आज जे मल्हार नाट्यगृह आणि भाजी मंडईचे जे उद्घाटन होत आहे, जे अर्धवट राहिलेल्या कामांचं उद्घाटन करायला लागले, त्याला आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे विरोध करत आहोत. कारण काय तर त्यांना संविधानाप्रमाणे शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना सरकारी लोक लागतात आणि पजेशन जे पण इमारत जे कम्प्लिशन झालेलं आहे त्याचं लेटर लागतं, ते नसताना सुद्धा उद्घाटनाचा अट्टहास का धरलाय? का तर विधानसभा समोर आलेले बघून ते आता अट्टहास त्यांचा उद्घाटनाचा चाललाय. यांना वाटत नाहीये का हे आमदार होणार आहेत म्हणून? जर आमदार होणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही असं उद्घाटन थांबवायला पाहिजे होतं. जर वाटतंय आमदार होणार नाही म्हणून तुम्ही आधी उद्घाटन करून घेताय, या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि आम्ही काळे झेंडे दाखवणार आहोत. पण आम्हाला
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी हा ह्या कार्यक्रमांचा जे काही उद्घाटनाचा धडाका लावलेला आहे हा आम्हाला मान्य नाही. यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. कामं अपुरी असताना हा कार्यक्रम शासकीय न घेता प्रायव्हेट पद्धतीने घेतला जात आहे. नाट्यगृहामध्ये ज्या काही बसण्याचे आसन आहे त्याच्या त्याच्यावरती खंडोबा देवाची पगडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळे खंडोबा देवाचा, जेजुरीचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाचा हा अपमान आम्ही समजतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णपणे निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.